राजकारणामध्ये नेता म्हणजे आपण हवं तर लोकप्रतिनिधी म्हणू, तो कसा असला पाहिजे, तळागाळातील लोकांचा विकास कसा होईल यासाठी प्रचंड अशी इच्छाशक्ती असलेला नेता हवा की त्याने वैयक्तिक आपल्या स्वार्थासाठी म्हणा किंवा वैयक्तिक महत्वाकांक्षे महत्वाकांक्षेसाठी राजकारण एखाद्या कामात केलं तर त्याचा काय परिणाम होऊ शकतो आणि त्याचे दूरगामी परिणाम जे आहेत ते लोकांना कसे भोगावे लागतात, हेच आप गटातटाचं राजकारण खेळायला आणि करायला नेत्यांनाही बरं वाटतं आणि कार्यकर्त्यांना, पण त्याच्या ज्या झळा आहेत त्या वर्षानुवर्ष त्या संबंधित ग्रामस्थांना, त्यांच्या येणाऱ्या पिढ्यांना भोगावे लागतात. हेच आपण आज पाहणार आहोत. मी पाटण तालुक्यातील कोरिवळे या गावी आलो आहे आणि कोरिवळे गावच्या हद्दीमध्ये आता सध्या ज्या स्पॉटला उभा आहे इथे बारा वर्षापूर्वी साधारणतः एक लघु पाटबंधारे प्रकल्पांतर्गत मोठा बंधारा होणार होता, तो मंजुरी झाला होता. साधारणतः त्याची त्यावेळची किंमत नऊ कोटी पन्नास लाखांची होती आणि अक्षरशः फक्त श्रीफळ वाढवून काम सुरू करायचं होतं. आणि अशा वेळेला तत्कालीन जे आमदार होते शंभूराज देसाई यांना खरं तर निमंत्रण दिलेलं होतं प्रशासनानं, अधिकाऱ्यांनी, आणि तुम्ही या श्रीफळ वाढवा आणि हे काम सुरू करा. त्याच वेळेला जर हे काम सुरू झालं असतं आणि त्या काही वर्षा पुढील काही वर्षामध्ये हा बंधारा जर पूर्ण झाला असता तर आज कोरिवळे, बहुले यासह मारुल हवेली जी परिसरातील जी गावे आहेत ते आज तुम्हाला त्यांचं शेतीचं नंदनवन झालेलं खरं तर पाहायला मिळालं असतं. आणि आज अवस्था अशी आहे, कोरिवळे असेल किंवा या जवळच्या दोन तीन गावाची परिस्थिती आहे, पाण्यासाठी त्यांना अक्षरशः पिण्याच्या पाण्यासाठी सुद्धा वनवन करावी लागतात, टँकर तुम्हाला मागवावा लागतोय, एवढी प्रचंड यातायात या लोकांना पाण्यासाठी करावी लागते, त्यांचा हाल सुरू आहेत. हे केवळ एक आपण असं म्हणूया की स्वार्थी किंवा मनमानी पद्धतीच्या राजकारणाचं हा दुष्परिणाम आहे. आज आपण जाणून घेऊया माझ्यासोबत या कोरिवळे गावचे जे ग्रामस्थ आहेत, जे या प्रकल्प ज्यावेळी मंजूर झाला आणि त्याचा शुभारंभ करायचा होता त्यावेळची साक्षीदार आहेत, खरं तर आपण I witness आहेत, त्यांना विचारून नेमका हा प्रकल्प का झाला नाही, कोणी खो घातला, काय सांगा, नाव सांगा तुमचं.
अ, शिवाजी विठ्ठल शिंदे, कोरवळीची कोरवळी.
कोरिवळेचे का तुम्ही? काय तुम्ही त्यावेळेला बारा वर्षापूर्वी जो
बारा वर्षापूर्वी बंधारा मंजूर झाला, सगळी पूर्ण जी हे झाली, सगळी विक्रमसिंह पाटणकरांनी मंजूर केला सगळा बंधारा.
बरं, हा
आणि नंतर पाटणकर साहेब पडल्यानंतर नवीन आमदार आले आणि त्या कामाला त्यांनी खूप घातला, त्यामुळे ते बंधारा झाला नाही.
नाही, आम्ही तर असं ऐकलं की ते टेंडर सुद्धा मंजूर झालं होतं आणि प्रशासनाचे लोक इथे
टेंडरही मंजूर झालं होतं. येऊन काय खर्च पण झालाय, दहा वीस लाख रुपये खर्च पण केला इथं मंजूर कामातला.
काय खर्च केला मग नेमका?
अं, जिथे भिंत बांधायची होती तिथे भिंतीला बोर मारल्या खाली, बोर हा बोर मारून झाले आणि पाटणकर साहेब पडल्यामुळे नंतरच आमदारांनी पुन्हा कामाला दुर्लक्ष केलं पुन्हा.
अच्छा, हा. पण ज्यावेळेला शंभूराज देसाई यांना इथे श्रीफळ वाढवण्यासाठी आणि शुभारंभ करण्यासाठी बोलवलं, त्यावेळेला नेमकं काय झालं? तुम्ही होता का? I witness कोण होतं गावातलं इथे?
नाही, त्यावेळेला नव्हतो आम्ही, पण ते त्या हो त्यांनी सांगितलंच बरं का, काही लोकांना जवळ शेतकऱ्यांना गेलं त्यांनी शेतकऱ्यांना आणि तुम्ही सांगा काम होऊन द्यायचं नाही, आमची शेती जाते.
ऐकण्यात तरी असेल तुमचं काय प्रो हा.
मग त्या आमदार साहेबांनी लगेच कामाला बंदच काम करायला लावलं.
पण त्यांनी असं का केलं असं?
अधिकारी काय काय सांगता येत नाही.
ही मताची भीक सगळी, <laughs> मताची भीक, बाकी काय आहे आता.
हा, अच्छा, म्हणजे त्यांना भीती वाटली असेल की
हा हा, हे आपले मतदार जातात ना बाजूला, त्याच्यामुळे त्यांनी ते असं केलं, बाकी काय केलं.
होय होय, मोठं काम होतंय आणि <laughs>
मग आज काय पाण्याची अवस्था तुमच्या?
चार लोकांसाठी हा बंधारा बंद पडलाय, चार लोकांसाठी फक्त म्हणा.
अच्छा,
शंभूराजे देसाईनेच खो गाठला तर ह्या चार लोकांसाठी हा बंधारा बंद पडला.
पंचवीस माणसांनी संमती दिली.
आज पिण्याचं पाण्याची अति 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 म्हणजे अति बेकार अवस्था आमच्या गावामध्ये.
नाही मी समजलो नाही, चार लोकांसाठी म्हणजे?
चार शेतकरी येत आहेत,
चार शेतकरी आहेत ना, हा ते जमीनदार,
अच्छा अच्छा, हा
त्यांना जवळ करून त्यांना जवळ करून
आतले जमीनदार जे आहेत त्याच्यासाठी त्यांनी हे खो घातला,
हा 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 हा.
ते त्यांच्या
बाकी
पंचवीस
पार्टीचे असल्यामुळं
त्यांच्या पार्टीचे असल्यामुळे.
पंचवीस लोकांनी संमती दिली.
बाकी काय त्यांच्याही पार्टीच्या लोकांनी दिल्या, पण ही चार त्यांचे
बाकीच्या लोकांनी सर्व वीस पंचवीस लोकांनी जे जमीनदार आतले मधले आहेत त्यांनी संमती दिलेली आहे, त्यांनी सह्या केलेल्या आहेत.
हम्म हम्म.
फक्त ही चारच लोक राहिलेले आहेत त्यांच्या पार्टीची, त्यांच्यासाठी एवढा शंभूराजे देसाईने खो घालून ठेवलाय, बाकी काय नाही.
त्यांचे खास जवळचे आहेत.
म्हणजे एक प्रकारे तुम्हाला पाणीच मिळवून दिलं नाही.
नाही
पाणीच मिळवून दिलं नाही आम्हाला.
आणि आम्ही तर असं आमच्याकडे डॉक्युमेंट्स आहेत त्याची, या प्रकल्प जो मंजूर झाला होता बंधारा, की इथे जर नाकारल्यानंतर हा प्रकल्प महाबळेश्वर तालुक्यामध्ये गेला आणि तिथे तिथे बंधारा झाला,
गेला असं.
हो,
होय,
म्हणजे तिथल्या लोकांना खरं तर त्यांच्या नशिबामध्ये होता असं म्हणायला पाहिजे. केवळ राजकारणाच्या द्वेषा किंवा मनमानी
द्वेषापोटी, बरोबर
राजकारणाच्या ह्याच्यातूनच तो बंधारा तिकडे गेला, बाकी काय आता राजकारणासाठी ही मताची भीक सगळी त्याची, असं आहे ना.
बरोबर.
त्यानं काय केलं, काय विकास केलाय गावात त्यानं?
काय नेमकं मग
आमच्या गावामध्ये यानं विकास काय केलाय सांगू द्या, कायच विकास केलेला नाही शंभूराजे देसाई.
शंभूराजे देसाई. मग आता तुमचं गाव तर आता त्यांच्याकडे आहे का?
आता
नाही, आता त्यांच्याकडे गेले की आता सध्या गेले ग्रामपंचायत.
आता आता सध्या आता तस निवडणूक लागते, आता बघूया.
खालची हो,
तयारी आम्ही फुल ठेवलेली आहे त्याची. गेल्या टायमाला सोपं गेलंय त्याला, तर ह्या टायमाला नाही सोपं जाणार एवढं.
बरोबर. हम्म हम्म. आता तुमच्या कोरिवळे गावाचं एक्झॅक्टली किती गावांना पिण्याच्या पाण्याचा असा प्रॉब्लेम आहे?
हे पाच सहा गावाचा प्रॉब्लेम आहे जवळजवळ. मा कोरोळे, टेळेवाडी, परत तुम्हाला सांग मारुड
पाच सहा गावाची सोय झाली त्यामुळे.
पाळेकरवाडी,
हवेली, पालकरवाडी, बहुले, गारडे असे
बाहुली, गारवडे,
ह्या बंधाऱ्यामुळे
पाच सहा
सगळ्या गावांची सोय झाली.
किती क्षेत्र ओलिताखाली आलं असतं?
साडेसातशे साडेसातशे एकर बारमाही पाणी
साडेसातशे एकर बारमाही
बारमाही आलं.
मिळालं आणि पिढ्यान पिढ्या हे म्हणजे हे झालं असतं,
बारमाही बारमाही.
हो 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 हो. म्हणजे आज जरी आपल्याला वाटतंय किंवा नवीन पिढीला वाटत असेल अरे नाही झाला मग काय, पण हे एवढा मोठा दुष्परिणाम म्हणावा लागेल.
पिढ्यान पिढ्या. बरोबर आहे.
केवळ जर मंजूर आलेला हातीतोंडी आलेला घास या शेतकऱ्यांच्या.
अहो तोंडात घास आल्याला ज्या टेस्ट पण झाल्या, सगळ्या झाल्या तिथल्या, सगळ्या झाल्या. वीस पंचवीस लाख रुपये खर्च टाकला या बांधाऱ्यावर, टेस्ट पण झालेत. तोंडात घास घालायचा तो त्यानं ओढून घेतलाय. ह्या शंभर देसाईचंच काम आहे, दुसरं कोणाचं काम नाही.
मग अशा पद्धतीच्या राजकारणाला आता तुम्ही काय म्हणाल तुमच्या ग्रामीण भाषेमध्ये? अशा पद्धतीचं जर राजकारण बेश बेश
त्याला आहे ना आम्ही आता खंबीर. आता इथनं पुढं आम्ही चांगली तयारी केली आहे. इथनं मागं आम्ही ढिलं सोडले, आता ढिलं सोडित नाही त्याला.
नेमका कसा बंधारा कुठे होणार होता साहेब, सांगता का जरा?
त्या डोंगरापासून
ह्या डोंगरापासून ह्या डोंगरापर्यंत, ह्या डोंगरापासून हा तर ह्या हा डोंगर
अच्छा, तो समोर दिसतोय तो डोंगर.
दोन टीमशी पाणी येऊ जाऊ,
हा, म्हणजे मोठा बंधारा होता
दोन टीमशी
होय होय नाही
हा तो.
पाणी साठणार आहे त्याच्यात.
नाही झिरो पॉईंट पंच्याहत्तर झिरो पॉईंट पंच्याहत्तर
झिरो पॉईंट पंच्याहत्तर टीएमसीचा म्हणजे मोठा बंधारा
हा,
मोठा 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 होय होय.
आहे तो. खरं सुजलम सुफलम तुमचा हा परिसर झाला असता. आता परत तुम्ही काय
पिढ्यान पिढ्यान सुजलाम सुफलाम झालं असतं सगळं, पिढ्यान पिढ्या झालं असतं हे जर झालं तर.
खासदार बघून गेले, खासदार म्हणले.
नाही नाही परत एखादा बंधारा बांधावा अशी आता मागणी करायची, तुमचं वाढ बंद झाली असं म्हणता येईल तुम्हाला आता.
नंतरच्या नाही नंतरच्या काळात नाही नंतरच्या काळामध्ये आम्ही श्रीनिवास पाटलांच्याकडे पण प्रयत्न केला, त्यांनी पण थोडा प्रयत्न केला, तरी पण पुन्हा त्यांनीच खूप घालून ते काम बंद पडलं पुन्हा.
अच्छा, हा, मग काय
मग त्यांनी आणले होते साहेब, सातारचे डेप्युटी कदम साहेब म्हणून होते, ते आलेले, हा श्रीनिवास पाटलांनी, तरी त्यांचं पण पुन्हा हाणून पाडलं पुन्हा.
श्रीनिवास पाट हा श्रीनिवास पाटलांनी हा हा हा
पाटण दादा तर कायमचं त्यांचं लक्ष आहे चालू हो का म्हणून स्वतः प्रयत्न करतात कायमचे ते,
हम्म हम्म हम्म. अरे बापरे.
दादाच्या डोक्यात हेच विषय आहे कायमचा. जरी कधी इथं जरी आले आणि आम्ही तिकडे जरी गेलो तरी दादाच्या डोक्यामध्ये हाच विषय, पहिला हा बंधारा तुमचा झाला पाहिजे, म्हणजे तुमचा भाग सगळा सुजलाम सुफलाम सुखी होईल.
कायमचा कायमचा तरी तोच विषय, हाच विषय कायमचा असतो. सुखी होईल, सुखी होईल. हम्म.
काय हे त्यांच्या डोक्यामध्ये कायमच आहे.
नाही, त्यांचा जनतेच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर उदात्त हेतू
हो नक्की नक्की नक्की
हो,
नक्कीच होता.
नक्की.
आणि विशेष एवढं म्हणावं लागेल की एक तर प्रशासनामध्ये एखाद्या कामाला तात्काळ मंजुरी मिळत नाही आणि निधी सुद्धा पडत नाही, पण योगायोगाने पाटणकरांच्या प्रयत्नातून हे जसं गावकरी सांगतायत तसं आणि कागदपत्रही सांगतायत की त्यांच्या प्रयत्नातून हा एवढा मोठा इथं बंधारा होत होता. साधारणतः साडेनऊ ते साडेनऊ कोटी कोटीचं एवढा मोठा निधी सुद्धा आणि केवळ शुभारंभ करायचा होता श्रीफळ वाढवून, तर त्या त्याच्यामध्ये खो घालण्यात आला असंच यांचं म्हणणं आहे.
कोटीचा साडेनऊ कोटी.
तर हे अशा पद्धतीचं राजकारण लोकांना कधी परवडणार नाही. आणि खरं तर अशा लोकप्रतिनिधी सुद्धा लोकांच्या जे विकासाचं काम असेल किंवा जीवन मरणाचे प्रश्न असेल त्या त्या संदर्भात राजकारण करणं कधीही संयुक्तिक ठरणार नाही.
माझं नाव नितीन कमलाकर कुलकर्णी, गाव बहुले, तालुका पाटण, जिल्हा सातारा. आमच्या इथं इरिगेशन बाळासाहेब देसाई गांधी टेकडी इरिगेशन योजना कार्यरत झाली. त्या इरिगेशनमध्ये वस्तुस्थिती अशी निर्माण झाली की लोकांनी स्वतःच्या विहीर बागायतातनं पैसे भरले आणि कर्ज फेडलं. त्यानंतर आम्हाला त्या इरिगेशनमधनं वगळण्यात आलं बहुले गावाला आणि नंतर आम्हाला पाण्याची दुर्भिक्ष जाणवायला लागलं.
त्यासाठी आम्ही सन्माननीय विक्रमसिंहजी पाटणकर साहेब यांच्या पाठीमागं जे ज्यांनी मुळात संकल्पना अशी मांडली की नदीतून पाणी वर नेण्यापेक्षा वरनं येणारं पाणी अडवावं, जिरवावं आणि त्याचा उपयोग करून घ्यावा, अशी संकल्पना ज्यांनी राबवण्याचा प्रयत्न त्यांच्या कार्य कार्यकाळामध्ये केला. त्यांच्या पाठीमागं आम्ही लागलो की आम्हाला एक चांगल्या पद्धतीचा बंधारा कुठंतरी वरच्या बाजूला करून द्या की जेणेकरून त्याचा पाझर येईल आणि त्याचा उपयोग आम्हाला होईल. आणि इरिगेशन बंद पडलेले असताना त्या बंधाऱ्याचं काम त्यांनी मंजूर करून घेतलं आणि साडेनऊ लाख साडेनऊ कोटी रुपयाचं ते point four T M C किंवा अर्धा टी एम सीचं बंधाऱ्याचं काम त्यांनी केलं मंजूर.
पाऊण टी एम सी.
आम्हाला अशी अपेक्षा होती की आमच्या दहा वर्षात गेल्या सत्ता बदल झाल्यापासून ह्या विहिरींची अवस्था दरवर्षी पाणी आटतं. आता सुद्धा ज्याला पण कोणाला माझ्या बोलण्यावर विश्वास नसेल त्यांनी येऊन पाहावं, तीन आणि चार तास मोटारी चालतात. माझे स्वतःचं आठ नऊ एकर क्षेत्र ह्या ह्याच्या खाली येतं. माझ्या बोरिंगचा डिस्चार्ज अडीच इंची असतो, तो आता दीड इंची यायला लागलेला आहे. आमचा गहू किंवा बाकी पिकं असतील ती सगळी वाळायला लागलेली आहेत, पाणी पुरत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये तेरा चौदा जवळपास विहिरी माझ्या आसपास आहेत, त्या सगळ्या आटलेल्या आहेत. तीन तास, चार तास, दोन तास कोणाचे काय अं, जानेवारीत म्हणजे इथनं पुढं आम्हाला अजून पाच महिने जर काढायचे असतील तर पिण्याच्या पाण्यापासून सगळे आता आमच्या बहुले गावच्या नळ योजनेमध्ये गांधी टेकडी इरिगेशनच्या मधनं दोन इंची पाणी आणून आम्हाला दिलं होतं. आता इरिगेशन बंद पडलंय, आम्हाला एक दीड महिन्यात आमची विहीर पण आटल. आणि बहुले हे जवळजवळ पाच हजार लोकवस्तीचं गाव आहे, ह्याला पाणी पाजण्यासाठी शासनाला किती यंत्रणा उभी करावी लागेल? अशा पद्धतीचा विचार हा आधी कुणी केला नाही. आणि आता जर होणार नसेल तर लोकांनी मग ह्याचा विचार करून येणाऱ्या कार्यकाळात कशा पद्धतीनं आपण कोणाच्या पाठीमागे उभं राहावं किंवा काही निर्णय ग- काय घ्यावेत ह्याच्यावर मंथन करणं गरजेचं आहे. आणि वस्तुस्थिती पाहायसाठी आज तागायत आमच्याकडे कोण लोकप्रतिनिधी बांधावर आला, तमका गेला असलं काही आमच्याकडे यंत्रणा राबलेली नाही शासनाची. तेव्हा आता तरी शासनानं जागं होऊन ह्या सगळ्या गोष्टींच्याकडे गांभीर्यानं लक्ष द्यावं. लोक क्षोभ ज्यावेळेस होईल त्याची वाट लोक शासनानं बघू नये किंवा राजकर्त्यांनी बघू नये अशी आमची विनंती आहे.
कोरिवळ्यातलं कोण आहे? हे आता जे पाईपलाईनचं आम्ही काम पाहतो, नेमकं काय, कुठून पाणी आणताय, काय आहे?
ही आमची जुनी विहीर एक किलोमीटरवर आहे, त्यातून ते आम्ही पाणी आणले.
आता पिण्यासाठी गावाला
वर्गणी आपली काढून लोकसभा ह्याच्यातनं आणले.
आता उन्हाळ्यामध्ये पाणी अं, राहतं का त्याच्यामध्ये?
थोडेफार पण राहतं पाणी, एक दोन दोन दिवस आडानं ते चालेल.
हम्म.
काही नसण्यापेक्षा हे बरं आहे.